हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सगळ्यात आधी सगळ्यांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज होळीचा सण आहे आणि होळीच्या सणानिमित्त जे सगळ्यांच्या घरी गोडधोड काहीतरी बनत असतं, तसंच पुरणपोळीचा एक बेत बनत असतो. तर मलासुद्धा पुरणपोळ्या खायला खूप आवडतात. तर मी म्हटलं की चला आज आपण पुरणपोळ्या बनवून घरच्यांना खायला देऊया आपल्या हातच्या. तर म्हटलं एक माझा प्रयत्न पण होईल आणि तुमच्यासोबत एक रेसिपी पण शेअर होईल. तर आता आपण जाऊया फटाफट आणि पुरणपोळीच्या बनवायच्या कामाला सुरू करूया. तर पुरणपोळीसाठी आपण पुरण तयार करतो आहे. तर इकडे चणा डाळ आम्ही शिजत ठेवली आहे, ती छान उकडून घ्यायची आहे. इथे गूळ बारीक करून घेतला आहे आम्ही. इथे सुंठ, जायफळ आणि वेलची पूड सगळं असं बारीक करून घेतलेलं आहे. छान आपल्याला अगदी खरवून घ्यायचं छान. त्याच्यानंतर त्याला आपल्याला आणखीन बारीक करायचं. छान असं आता पाट्यावर वाटून घेते आहे मी पुरण. ते मग आता झाल्यावरती तुम्हाला दाखवते.
तर इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे आणि मी पुरण वाटत होती तोपर्यंत मम्मीने माझ्या इथे पीठ पण मळून ठेवलं होतं की जेणेकरून पटापट सवाता करता येईल. तर आता आपण पोळ्या बनवायला सुरू करूया. तर आपण बनवायला सुरू करूया. ते साधारण असं भरून घ्यायचं.
तर अशा प्रकारे आपली ही एक पोळी लाटून झालेली आहे. आकार <laughs> जाऊ दे आता, आकार कसा तरीच झाला आहे तिचा, पण झाला तर आपण तिला शेकायला ठेवूया. आपला तवा तर आता तापला आहे, तर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया
देखती हूँ, मैं भी देखती हूँ ऊपर.
आणि आपली एक पोळी छान टाकून घेऊया.
सुमित घूमने गए हैं. बैठो.
अशी छान दोन्ही
नहीं आई अभी, दिवाली के बाद, दिवाली नहीं, होली के बाद ही आएगी.
छान दोन्ही बाजूने ती शेकून घ्यायची आहे.
होली के नहीं, वो चूल्हा बिला मारते हैं ना, उसकी वजह से वो लोग इधर नहीं आ रहे हैं. उस दिन बोल रही थी ना. बराबर. अपना तो होता है, अपना कपड़े का नहीं होता है ना, अपना पुराने कपड़े. बाई, वाटाणे शिजत घालतेस? हा, तू बंद करते, डायरेक्ट फोडणीच घाल.
सो दोन्ही बाजूने छान तिला शेकून घ्यायचं आहे, म्हणजे कच्ची राहणार नाही.
आज पानी जल्दी आया.
स्पेशली कडा, कारण मी थोडीशी जाडच बनवली आहे, तर मग कडा कच्चा राहिला तर मग मजा नाही येणार.
कल अ, क्या हुआ, तो पानी टाकी में अ, जा रहा था नीचे, ऊपर नहीं चढ़ रहा था. तो जितना चढ़ा था ना कल पानी ऊपर, वो उसने देखो पंद्रह पंद्रह मिनट में ही कुछ गया, बीस मिनट में आया क्या मालूम नहीं, लेकिन शायद पंधरा मिनट में कल कल का पानी देखो जल्दी गया.
थोडंसं तेल लावून घेऊया. झालेली आहे आपली.
तो टाकी में नहीं चढ़ रहा था. बाद में उन्होंने वो लाइन चालू किया, चालू करके वो जो पानी था ना नीचे, वो टाकी में चढ़ाया. तो रात को टाकी में पानी बहुत था. आज सुबह जो आया ना, तो थोड़ा सा जाके टाकी हो गया ना, इसलिए.
अशा प्रकारे आपली पोळी झालेली आहे. तर आपली आता एक पोळी झाली आहे. आता आपण पटापट बाकीच्या पण करून घेऊया आणि मग सगळ्या झाल्यावरती तुम्हाला दाखवते.
तेल छान लावून घ्यायचं आहे. काही काही जण मला वाटतं हे पण लावतात, तूप पण लावतात. छान फुगली आहे. सो आता आपलं पुरणपोळ्या तर बनवून झाल्या आहेत, पण आज आम्ही एक असा थोडा स्पेशल बेत केला आहे जेवणाचा. तर म्हटलं आता तो पण तुम्हाला दाखवूनच देते. तर आज मी बनवते मटर पनीरची भाजी, तर तेही दाखवते तुम्हाला. तर मी हे पनीर ॲक्च्युली आता आधी तेलामध्ये थोडंसं हे करून घेते, शॅलो फ्राय करून घेते, जेणेकरून ते नंतर असं थोडंसं कच्चंसं लागणार नाही. सो ह्याच्यामध्ये मी मगाशी जे पनीर फ्राय करून घेतलं होतं तर थोडं तेल आहे आणि थोडंसं आपण हे घी टाकणार आहोत. त्याला पण थोडं गरम होऊन द्यायचं आहे, तसं झालेलंच आहे गरम. त्यामध्ये मी हे धणे आणि थोडासा जिरं टाकायचं. गॅस थोडा मिडियमच ठेवला ना तर ते करपेल. आता यामध्ये आपण थोडं एक आपला कांदा टाकून घेऊ. सो आपला कांदा तर परतून झाला आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया, जेणेकरून ते तेलामध्ये चांगले जरा शिजून निघतील, परत परतून होतील ते. तिखट तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकायचं आहे, जेवढं तुम्ही तिखट खात असाल तेवढं.
आणि मसालासुद्धा छान त्या तेलामध्ये परतून घ्यायचा. आता आपला मसाला परतून झाला आहे, तर मी त्यामध्ये ही मी टोमॅटोची वगैरे प्युरी केली होती, याच्यामध्येच मी अद्रक लसूण पण घेतलं होतं, म्हणजे मी एकसाथच सगळ्याची पेस्ट करून घेतली. आता पण टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. सो मी आता हे प मटर ह्याच्यामध्ये टाकून घेते. मटर काय मी आधीच शिजवून नाही घेतले, सो ते आता ह्याच्यातच शिजवणार आहे. छान मिक्स करून घ्यायचे. तर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि ते छान मिक्स करूया. सो वाटाणे शिजवण्यासाठी मी पुरेसं पाणी टाकलं याच्यामध्ये. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मिठाचं प्रमाण पण तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही टाकू शकता. आता मटर पाण्यामध्ये छान शिजतील आणि मटर शिजले ना की पाणी थोडं कमी झालं म्हणजे आटल्यावरती आपण त्यामध्ये आपण हे जे पनीर तेलामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेतलं आहे ते पनीर त्यात सोडणार आहोत. कारण आता धबधबीत पाण्यामध्ये जर मी पनीर सोडलं तर पनीर जास्त असं म्हणजे वितळेल, असं कुरकुरीत कुसकुरीत होऊन जाईल, त्याचं कुसकुरच होईल. सो हे आपलं मटर तर शिजलेत, आपण ह्याच्यामध्ये पनीर सोडूया.
पाणी. हो, या पेटी ह्याच्यात मिळालेल्या. एक
थोडं जरा मिक्स करून
पुण्यावरून अमेरिकेत मिळाले आणि एक कोणाकडे मिळाली? भूमे.
हे मी थोडंसं धबधबीतच ठेवणार आहे,
मला दोन दोन ओळखी.
थोडं ग्रेव्ही टाईप. सो मी आता थोडी कोथिंबीर बारीक कापून टाकते.
आणि ती जॉब गावाला करते ऑनलाईन. मुंबईचा जॉब ती ऑनलाईन गावाला करते.
तर इथे आपली आता पनीरची भाजी पण तयार झालेली आहे.
घे. आज माझ्या लेकीने पुरणपोळ्या बनवल्या आहेत आणि तेही अगदी सुरुवातीपासून पूर्ण पुर पुरण वाटून पुरणपोळी तयार होईपर्यंत पहिली वेळ केला नाही आणि त्या खरंच खूप सुंदर केला नाही.
सो फायनली हे पण झालं आहे आणि आता आपलं मटर पनीर पण रेडी होतं आहे. <laughs>
नाही, खरंच छान झाले, मस्त झाले.
आज आमच्याकडे टेस्ट टेस्ट करण्यासाठी थोडा वेगळा माणूस असणार आहे. म्हणजे आज घरातल्या नाही तर असं होईल की हीच बनवते, हिच्याच घरातले टेस्ट करतात आणि सांगतात छान झालंय. सो आज आपण टेस्टसाठी वेगळ्या माणसाला बोलवलं. सो आमच्याकडे आता जो टेस्ट करायला येणार होता माणूस तो आलेला आहे आणि आता ते टेस्ट करून सांगणार आहेत की कशा झाल्यात पुरणपोळ्या त्या. खरं खरं सांग,
मस्त झाली आहे सिरियसली, टेस्टी एकदम मस्त.
छान झाली आहे.
पहिली वेळ केला नाही ताईने आणि तेही सगळं तिनेच केलंय.
हम्म फर्स्ट टाइम. हम्म.
खूप छान केलं नाही, खरंच छान केला नाही तिने यावेळेला.
मी खोटं नाही बोलणार आहे, तुला माहिती.
मग मी मग मी मन लावून केलंय ना, मला माहिती होतं मनीला द्यायचंय.
त्याच्यात तुझं प्रेम भरून भरून
भरून भरून.
हो.
ओतलंय.
तर एकंदरीत आपला आजचा व्हिडिओ हा असा होता की आज आपण पहिल्याच प्रयत्नात पुरणपोळी बनवलेली आहे आणि त्यासोबत ताई स्पेशल म्हणून आपण मटर पनीरची भाजी बनवली आहे. तर मनीकडून तर रिव्ह्यू छान आला आहे की चांगली झाली आहे आणि मम्मीला पण खूप आवडली आहे. म्हणजे तिला आनंद ह्याच्यातच झाला की पहिल्या प्रयत्नातच चांगल्या झाल्यात. तर ठीक आहे, आता नेक्स्ट टाईम मला वाटतं आता ह्याच्यापुढे माझ्याच वाट्याला येणार आहेत पुरणपोळ्या बनवायचं काम. बाकी याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि बाकी पुन्हा एकदा सगळ्यांना होळी आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया लवकरच व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा.